बुलढाणा मतदारसंघामध्ये शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी लढत रंगतीये आणि या ठिकाणी ठाकरे गटाच्या उमेदवारांचं पारडं जड दिसतंय. खरं तर तन्मय, बुलढाणा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा आहे.
अगदी
जिल्ह्यामध्ये 7 मतदारसंघ आहे, मात्र नेमकं बुलढाण्यात काय घडतंय बघूयात ग्राफिक्समध्ये.
बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अगदी, कारण Sanjay Gaikwad हे मोठं नाव या मतदारसंघात असलं तरी आता ठाकरे गटाच्या Jayshree Shelke बाजी मारताना पाहायला मिळत आहेत. Sanjay Gaikwad नेहमीच वादग्रस्त कारकीर्द राहिलेली आहे संजय गायकवाडांची आणि त्यामुळेच कदाचित मतदारांनी कौल दिलेला आहे तो ठाकरे गटाला, असं संभाव्य आमदार Jayshree Shelke यांना जो कौल मिळालेला आहे त्यात पाहायला मिळते. पण नेमकी काय कारण असणार हे देखील जाणून घ्यायचं आहे.
निश्चितच.
जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय जाधव यांच्याकडून.
विधानसभेच्या निवडणुकीचे मतदान पार पडलं आहे. Buldhana VidhanSabha मतदारसंघामध्ये शिवसेनेचे शिंदे गटाचे Sanjay Gaikwad वर्सेस उबाठाच्या Jayshree Shelke ह्या उभ्या होत्या आणि त्यांचं मतदान आज संध्याकाळी पार पडलं आहे. या मतदान प्रक्रियेमध्ये सरळ दिसून येत आहे की जयश्री शेळकेचं आहे, तरी पण विद्यमान आमदार जे आहे Sanjay Gaikwad शिंदे सेनेचे यांनी हजारो कोटी रुपयाचे कामं या मतदारसंघात केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे त्यांचीसुद्धा यामध्ये मतदानामध्ये सरस दिसून येत आहे. म्हणजे दोघांमध्ये काटेची टक्कर होत आहे, पण यामध्ये Jayshree Shelke ह्या कमी काम फरकाने सध्या निघण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.